Raigad जिल्ह्यात सर्पदंश आणि विंचूदंशाचं प्रमाण चिंताजनक असल्याचं म्हटलं जात आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी आटोकाट प्रयत्नही केले जात आहे. या संदर्भात नुकत्याच झालेल्या कार्यशाळेत जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सर्पदंश आणि विंचूदंश झालेल्या रुग्णांना उत्तम सेवा देऊन डॉक्टरांनी त्यांची काळजी घ्यावी असे निर्देश दिले आहे. या कार्यशाळेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे आणि पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले की raigad जिल्हा जंगलमय असून समुद्रतटी आहे. त्यातच जिल्ह्यात पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे सरपटणारे प्राणी या काळात बाहेर येऊन मानवी वस्तीत येत असतात. त्यामुळे सर्पदंश आणि विंचूदंशाचं प्रमाण वाढत आहे. याकरिता वेगळ्या दिशेने संशोधन करणं गरजेचं आहे. पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी मोठे पुण्याचं काम केलं असून त्यांनी सर्पदंश आणि विंचूदंशावर तयार केलेल्या औषधांचा वापर संपूर्ण konkanात केला जात असून याबद्दल जिल्हाधिकारी जावळे यांनी त्यांचे विशेष आभार मानले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड म्हणाले की पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी जिल्ह्यात अनेक प्रकारच्या विंचूदंशावरती उपचार करून नागरिकांना जीवनदान दिले असल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना शासनाकडून पद्मभूषण ही पदवी देण्यात आली असून ती कौतुकास्पद आहे असं गौरवोद्गार काढले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.